माण तालुका policepatil संघटनेच्या अध्यक्षपदी शहाजी बनगर तर उपाध्यक्षपदी सोनिका बनसोडे, सविता शिंदे, कार्याध्यक्ष विशाल गुरव. सविस्तर बातमी पाहू. माण तालुका policepatil संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा दहिवडी येथे दिनांक 20 जानेवारी रोजी विद्यमान अध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून तालुका अध्यक्षपदी बनगरवाडीचे policepatil शहाजी बनगर यांची तर कार्याध्यक्षपदी आंधळीचे policepatil विशाल गुरव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष महेश शिंदे, जिल्हा सल्लागार सुभाष काळेल व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी म्हणून उपाध्यक्ष सोनिका बनसोडे व सविता शिंदे तर सचिवपदी अवधूत जगदाळे, खजिनदारपदी अश्विनी तराली, मोनाली बनसोडे, संपर्क प्रमुख सुनील देशमुख, संघटक बापू सस्ते, कायदेशीर सल्लागार महेंद्र ठेंगील, अंजुम नदाफ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच कोर कमिटी सदस्य हर्षदा जाधव, गोरख घडगे, वैशाली काटकर, महादेव साठे, रमेश गेंड, संतोष खडतरे यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. यावेळी मावळते अध्यक्ष अप्पासाहेब गायकवाड म्हणाले की मला गेली 6 वर्ष अध्यक्षपदाचा कार्यकाळ मिळालाय. या काळात अनेक policepatil यांच्या समस्या आपल्या सर्वांच्या मदतीने सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. अनेक वेळा लोकप्रतिनिधींचा रोष पत्करावा लागलाय. सर्व policepatil यांनी अध्यक्षपदाची संधी दिल्याबद्दल आभार मानले. जिल्हा कार्याध्यक्ष महेश शिंदे व त्याचबरोबर अनेक policepatil यांनी मनोगत व्यक्त केले. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे पदाधिकारी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, DYSP Ashwini Shendge, तहसीलदार विकास अहिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी अभिनंदन केले. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.